जय शिवराय मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचा आहे तो कोल्हापूरच्या रंकाळा या तलावावर. तुम्हाला माहीत आहे का रंकाळा तलाव कसा तयार झाला? तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. तर चला आपण पहिला रंकभैरवनाथाच्या मंदिरात जाऊया, कारण रंकभैरवनाथ मंदिर आणि रंकाळा हा इतिहास आहे आणि हा पहिला सांगायला लागेल, मग रंकाळ्याचा इतिहास मी तुम्हाला सांगतो.
पुराणामध्ये लिहिल्याप्रमाणे एकदा कडकडीत असा दुष्काळ पडला. लोकांबरोबर देवही हतबल झाले होते. त्यामुळे सगळे देव, दानव, यक्षगण, गंधर्व, ऋषीमुनी हे सगळे श्री क्षेत्र करवीर येथे आले. या सर्वांना तृप्त करावं म्हणून आई जगदंबेने त्रिशूळाने पाताळातला अमृत ओघ जमिनीवर आणला. जिथून अमृत ओघ निर्माण झाला तोच हा रंकाळा. त्या तलावाचे म्हणजे रंकाळ्याचे रक्षण करण्यासाठी आईने 8 भैरव नेमले. त्यातीलच एक भैरवाने करवीर निवासिनी आई अंबाबाईची अत्यंत कठोर तपस्या केली. श्री जगदंबा आई त्याला प्रसन्न झाली. तिने त्या भैरवास रंकभैरव या नावाने गौरव केला. नंतर त्याला करवीर नगरीचा क्षेत्रपाल केला. नंतर त्या सुधाद्बीचे म्हणजेच तलावाचे श्री रंकभैरव या नावाने रंकतीर्थ झाले व रंकतीर्थाचा रंकाळा झाला. श्री अंबाबाईने रंकभैरवास वरदान दिले की जो भक्त रंकभैरवाची पूजा न करता फक्त अंबाबाईच्या पूजेत मग्न होईल त्याला चिरकालमध्ये कोणतंही फळ मिळणार नाही.
त्याचबरोबर देवीने करवीरचा क्षेत्रपाल म्हणून रंकभैरवास कोल्हापूर नगरीतील सर्व मानव तसेच प्राणीमात्रांचा पाप पुण्याचा हिशेब ठेवणे, न्याय निवाडा करणे, पाप पुण्याच्या अनुषाने त्यांना शासन करणे असे अधिकार दिले. श्री आई अंबाबाईचं दर्शन घेऊन लोक रंकाळ्यावर येतात. इथला परिसर पाहून मन भारावून जातं. खरोखर रंकाळा हा पाहण्यासारखा आहे. रंकाळ्यावरचा शालिनी पॅलेस हा पाहण्यासारखा आहे. हा शालिनी पॅलेस श्री शाहू महाराजांनी बांधला होता. तसेच रंकाळ्यावर बोटिंगचा आनंदही आपणाला घेता येतो. तर हा होता मित्रांनो रंकाळ्याचा इतिहास. नक्कीच इथे भेट द्या आणि रंकाळ्याचा आनंद घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटतो. धन्यवाद.